नमस्कार मित्रांनो, माझे नाव Aayanshivam आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव Aayanshivam AI आहे. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये शेती, AI video तसेच झाडे, फुले याबाबत माहिती देत असतो. आज मी तुम्हाला नारळाचे झाड व त्यापासून होणारे उपयोग, तो कशासाठी वापरला जातो, हे सर्व काही गोष्टी मी सांगणार आहे. तरी नारळाचे झाडाचे, आमच्या शेतातील नारळाचे झाड मी तुम्हाला दाखवतो. आमच्या इथे खूप नारळाची झाडं आहेत. काहींना नारळ लागलेले आहेत, काहींना येत आहेत. नारळ हा प्रामुख्याने पूजेसाठी शुभ मानला जातो. नारळ फोडून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात केली जाते. नारळाचे झाड हे प्रामुख्याने उंच, सरळ, सडपातळ असते. ते साधारणपणे 20 ते 30 मीटर वाढत असते. नारळाचे पाने हे पिसासारखे दिसते. ती लांब व हिरवी असतात. नारळाच्या झाडाला फांद्या नसतात. नारळाचे पाने हे आरोग्यास खूप चांगले असते. पिकलेला नारळ हा खोबरेसाठी तसेच त्याच्यापासून तेल तयार केले जाते. नारळाचे झाड हे प्रामुख्याने उष्ण व दमट हवामानात चांगल्या प्रकारे येत असते. प्रामुख्याने केरळ, गोवा, महाराष्ट्रातील कोकण तसेच इतर ठिकाणी समुद्रकिनारी नारळाची झाडे चांगल्या प्रकारे येत असतात. नारळाचे पाणी हे आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. खोबरे हे स्वयंपाकासाठी वापरले जाते. तसेच त्याच्यापासून केलेले खोबरेचे तेल हे केसांसाठी वापरले जातात. तसेच अन्नामध्ये, औषधामध्येही नारळाचा उपयोग केला जात असतो. नारळाच्या पानांच्या दोऱ्या, गाद्या तयार केल्या जातात. तसेच ते पाने छप्पर, टोपल्या बनवण्यासाठी वापरले जातात. सर्व बहुपयोगी असं हे नारळाचे झाड असते. त्याचे महत्त्व आपल्या जीवनात खूप खूप आहे. त्याचे सर्व गोष्टी ह्या उपयोगात आणल्या जातात. नारळ हा प्रत्येक गोष्टीसाठी शुभ मानला जातो. तरी मी आमच्या शेतातील नारळाची झाडे दाखवून त्याला आलेले नारळ तुम्हाला दाखवतो, ते तुम्ही पाहून घ्या.
पुन्हा मी तुम्हाला नारळाच्या झाडाविषयी माहिती देतो. नारळ हा आपल्या संस्कृतीमध्ये शुभ मानला जातो. तसेच नारळाची पूजा केली जाते. नारळाचे फोडून हे कोणतेही शुभ कार्य केले जात असते. नारळाचे झाड हे उंच, सरळ, सडपातळ असते. नारळाचे झाड हे 20 ते 30 मीटर वाढत असते. नारळाची पाने ही खूप लांब असतात, हिरवी असतात व पिसासारखी असतात. नारळाच्या झाडांना फांद्या नसतात. नारळाचे पाणी हे आरोग्यास खूप फायदेशीर असते. आजारी माणसाने नारळाचे पाणी पिल्यास त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा वाढीने होत असते. पिकलेला नारळ हा खोबरे खाण्यासाठी उपयुक्त असते, तसेच पाणी पिण्यासाठी उपयुक्त असते. खोबऱ्याचे तेल बनवले जाते. नारळाचे झाड हे प्रामुख्याने उष्ण व दमट हवामानामध्ये येत असते. आपल्या भारतामध्ये केरळ, गोवा, महाराष्ट्रातील कोकण, इतर प्रदेशात समुद्रकिनारी नारळाची झाडे हे प्रामुख्याने येत असतात. नारळाचे खोबरे हे स्वयंपाकासाठीही वापरले जाते. नारळाच्या पानांचा उपयोग हा दोरे, गाद्या यासाठी बनवला जातो. तसेच पानांचा छप्पर, टोपल्या बनवण्यासाठी उपयोग केला जातो. नारळाचे सर्व भाग हे वापरात येण्यासारखे असतात. नारळाचे लाकूड हे वापरात येत असते. त्यामुळे नारळ हा सर्व उपयोगी असतो. त्यामुळे नारळ हा प्रत्येक गोष्टीसाठी शुभ मानला जातो. तरी मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नारळाच्या झाडाविषयी माहिती दिलेली आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व इतर लोकांनाही पाठवून द्या. तरी माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नमस्ते मित्रांनो.